आपल्या देशात भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारखे महापुरुष यांनी आपल्या देशासाठी आपले बलिदान दिले आणि आज तरुण पिढी प्रेमासाठी आपल्या जीवनासोबत खेळतात. यासाठी ही कविता आपल्यासमोर प्रस्तुत करीत आहे. ही कविता माझी नसून डॉक्टर प्रीती यांची आहे. ती नाही म्हणाली म्हणून तू निघालास आत्महत्या करायला. ती नाही म्हणाली म्हणून तू निघालास आत्महत्या करायला. अरे किड्या मुंग्या आहेत काय एवढ्या सहजासहजी मरायला? नऊ महिने गर्भामध्ये सांभाळला तुला आईने, नऊ महिने गर्भामध्ये सांभाळला तुला आईने, जीवापाड जपलं तुला मोठ्या ताईने. राब राब राबला तुझा बाप तुझ्यासाठी, राब राब राबला तुझा बाप तुझ्यासाठी. अरे दादा दादा म्हणणारी दोन भावंड आहेत पाठी. सगळ्यांची माया फक्त तिच्यासाठी विसरला आणि घसरून घसरून स्वतःच्या जीवावरती घसरला. अरे मानवी जन्म सहजासहजी मिळत नसतो रे बेट्या. प्रेम रोगी बनवून कपाळाला घालू नकोस आट्या. तिच्यापेक्षा महत्वाची माय आणि माती, तिच्यापेक्षा महत्वाची माय आणि माती, जीवापाड प्रेम करणारी खरीखुरी नाती. त्यांच्यासाठी झट आता, नको झुरत बसू. पुस डोळे गालावरती येऊ दे रे हसू. असा कर पराक्रम पाहिल सारं जग, असा कर पराक्रम पाहिल सारं जग, मग आपोआप ती कशी मागं येते बघ. प्रेम आणि आकर्षणातला ध्यानात घे फरक, प्रेम आणि आकर्षणातला ध्यानात घे फरक. पोरीसाठी नको बनवू तुझ्या आयुष्याला नरक. तिचं काही सांगू नको, ती सुखात नांदेल दिल्या घरी. अरे तुझ्याही आयुष्यात येईल तुझ्या स्वप्नातली खरी परी. पण आता नाही सावरलात तर भविष्य तुझं भोल असेल. पोरीसाठी फुक्कट मेलं तुझ्या नावावर बोल असेल. बाकी कुणाचं अडणार नाही, पण तुझे आई बाप काय करतील? अरे काळजामध्ये दुःख दाबून रोज जगत जगत मरतील. म्हणून सांगते त्यांच्यासाठी झट पोरा, नको झुरत बसू. पुस डोळे गालावरती येऊ दे रे हसू. अरे दुःखांना भिडतो जो तो जीवन वीर असतो. अरे दुःखांना भिडतो जो तो जीवन वीर असतो. आणि आत्महत्या करणारा पळपुटा जगायलाच लायक नसतो. प्रेमभंग शब्द तुझा शब्द डोक्यातून काढून टाक. माया ममतेच्या सुंदर रंगात वर्तमान तुझा रंगून टाक. एकदाच आहे आयुष्य पोरा, किडा मुंगीसारखं नाही मरायचं. एकदाच आहे आयुष्य पोरा, किडा मुंगीसारखं नाही मरायचं. आपल्यासाठी जगतात जे त्यांच्यावर प्रेम करायचं. आपल्यासाठी जगतात जे त्यांच्यावर प्रेम करायचं.